नमस्कार. तर आता चाललो मठामध्ये. प्रांजलचा आहे वाढदिवस.
हाय, कसे आहात? आज माझा आहे वाढदिवस. सो आम्ही जातोय मठात. तर आता तुम्ही पण आमच्यासोबत चला. सो आज
नमस्कार मंडळी, तर हा व्हिडिओ आहे शिवजयंतीचा. तर त्या दिवशी होता प्रांजलचा वाढदिवस. व्हिडिओ एडिट करायला थोडंसं लेट झालेलं आहे. तर पाहू शकता इथं मिठाईच्या दुकानामध्ये आलेले आहे. इथं मिठाई वगैरे घेतली. नंतर मग मठामध्ये पोचलो. मठामध्ये तुम्ही म्हणालात खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली होती. तर पाहू शकता जाणता राजाची छान अशी रांगोळी काढलेली आहे. तर कशी वाटली? बोल, हाय बोल, हाय बोल, पटकन बघ बघ. तर आता आम्ही मठामध्ये पोचलेलो आहोत आणि ह्या अगोदरच्या छोट्या क्लिपमध्ये स्वरा दिसते, ती अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आहे. आणि ज्यामध्ये मी पारायणाला बसलेली होती तेव्हा सुद्धा बघा मांडीवर येऊन बसलेली होती, तीच आहे ती स्वरा. तर इथं आज पण आम्हाला दिसली. तर इथं बघा स्वामींचं दर्शन वगैरे घेतलं, प्रसाद वगैरे ठेवला. जाताना चॉकलेटचं पॅकेट घेऊन गेलो होतो. म्हटलं सगळ्यांना चॉकलेट्स दे. मग तिथे ती सगळ्यांना चॉकलेट देत होती, पाया पडत होती, चॉकलेट देत होती, सगळ्यांना चॉकलेट्स दिले. तिथून तिला ट्युशनला सुद्धा जायचं होतं, मला घरी जाऊन स्वयंपाकसुद्धा बनवायचं होतं, बरीच कामं होती. कशी बसली तू? दीदी जवळ बसते. बाय बोल, हॅलो बोल, हॅलो बोल, लवकर. हे बघ, हे बघ दीदी बघ काय बोलते. हे बघ, बघ इकडे बघ, स्वरा आहे बघ.
हॅलो. ओ, इथं बघतो बघतो. स्वरा, स्वरा.
तिला चॉकलेट कडे ती बघ स्वरा.
अरे अरे, कुठे कुठे?
नाही नाही करते करा कशी नाही
असं कर. कर. नाही.
कर कशी नाही.
मी
नोज कुठे? नोज नाही. बाबा चालले, पटकन दाखव कशी, दाखव दाखव कुठे तुझी फ्रेंड?
बोल बेटा बोल.
बघू बघू कशी करते, कशी करते दाखव बरं. हे बाई बाई दिसते नाही ते स्वरा आहे ना? स्वरा आहे ही. कोण आहे बरं? बघ स्वरा आहे. बाबा बाबा लगेच गडबड गडबड. नाही जाणार, नाही जाणार तुला ठेवून बाळा.
तुला घेऊन जाणार आता.
हे बघ, हे बघ, इथे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, ये. इथं स्वामींचं वगैरे दर्शन घेतलं, सर्वांना चॉकलेट्स वगैरे दिले. नंतर मग आम्ही निघालो पुढे. आता पुढे गेल्याच्या नंतर इथं स्वरा पुन्हा तिच्या मागे आलेली होती. मग तिला परत नेऊन दिली तिच्या बाबांजवळ, कारण लहान.
बघू, बाय.
आता मठामधून बाहेर पडलो, इथं समोरच मग इथं शिवजयंती छान प्रकारे साजरी केली होती. तिथे पण महाराजांचं दर्शन घेतलं, त्यांना तिथेही चॉकलेट्स ठेवले. ते ते बाबा बसले, ते दादा, त्यांना सुद्धा चॉकलेट दिलं. नंतर आम्ही पुढे गेलो, मी तिला क्लासला सोडून आली. घरी आली, मठात गेली, त्याच्यानंतर दुकानात गेली, भाजीपाला वगैरे सर्व काही आणलेलं आहे. आता मला पूर्ण तयारी करायची आहे. तर चला आता थोडा वेळ बसली मी, कारण खूप कंटाळा आला होता, ऊन पण खूप जास्त आहे. तर चला आता बाकीची कामं करायला सुरुवात करायची आहे. तर चला भेटूया. तर सगळ्यात अगोदर तर इथं मनी प्लांट आहे, त्याला पाणी घातलं, कारण ते वेळच भेटत नाही पाणी घालायला. नंतर इथं बघा कुकर लावून घेतलेला आहे. आता इथं वाटाणेसुद्धा शिजत ठेवलेले आहेत. मी वाटाणा आणि बटाट्याची भाजी बनवणार आहे. डाळ, भात, खीर आणि चपाती असं आपलं आजचं जेवण राहणार आहे. महाराजांचा फोटोसुद्धा आहे घरात, त्याचंसुद्धा पूजन केलेलं आहे. तो नैवेद्य मी त्यासाठीच बनवते. पण झालं असं की एवढं सगळं केलं पण फोटो घ्यायचं राहूनच गेलं. मला वाटलं मुलीने घेतलं आणि तिला वाटलं मी घेतलं, त्याच्यामुळे ते शूट घ्यायचं राहून गेलं. तर चला असो, मी पूर्ण मनोभावे केलं होतं सगळं. इथं बघा आलं लसणाची पेस्ट ठेचून घेतली, म्हणजे ठेचून घेतलं आलं लसूण आणि थोडीशी कोथिंबीर. इथं वाटाणे शिजत आहेत जसं की सांगितलं. आता खीर बनवून घ्यायची आपल्याला, तोपर्यंत बटाटेसुद्धा थंड होतील, कारण कुकर आता शिजतोय, म्हणजे अजून कुकरमध्येच आहे. तोपर्यंत म्हटलं खीर बनवते. तर सिंपल अशी खीर आपल्याला बनवायची. तर तूप टाकून घेतलं मी कढईमध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला शेवया टाकून घ्यायची, शेवयाची खीर बनवते मी. तर इथं शेवयाचं पॅकेट मी घेऊन आलेली होती, म्हटलं त्याच्या शेवया बनवाव्या, दुसरं काहीतरी, कारण मला केक वगैरे ते सगळं सामान आणायचंच होतं. बाकी भाज्या वगैरे ज्या काही लागणार होत्या त्या मी घेऊन आलेली. मी दुपारी पावभाजी बनवणार होती, तर त्याच्यासाठी मला ते सुद्धा आणायचं होतं सामान. ते मी तिला शाळा ट्युशनमधून घेऊन येणार होते आणि येताना ते सगळं घेऊन येणार होती. आता फक्त हे दुपारचंच सामान होतं, जे काही भाजीपाला दुपारी जो लागणार होता तोच मी आणलेला होता. तर इथं बघा आता शेवया मी भाजून घेते. या भाजलेल्या आहेत शेवया ऑलरेडी, तरीसुद्धा थोड्याशा तुपामध्ये परतून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये मग आपल्याला दूध टाकायचं आहे. बाजूला दूध उकळत ठेवलेलं आहे आणि पीठ वगैरे माझं मळून झालेलं होतं. आणि कुकर इथं थंड होतोय तोपर्यंत म्हटलं हे करून घ्यावं, म्हणजे कुकर पण थंड होईल, भाजी फोडणीला द्यायची, नंतर डाळ बनवायची. इथं ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, तुमच्याकडे असतील तर टाकायचे, नसतील नाही टाकले तरी पण चालते. आता माझ्याकडे जेवढे होते तेवढे मी इथं वापरलेले आहेत. काय होतं मुलं ना खाऊन टाकतात, ठेवत नाहीत असं काय असेल तर. तर इथं बघा मी शोधते भेटतायत का, तर ड्रायफ्रूट्स होते तर तेच मी इथं वापरलेले आहेत, जे होते तेच. काजू बदाम आहेत वाटतं तेच टाकलेले आहेत मी, आणि थोडंसं वेलची पावडर टाकायची. खीर खूप सुंदर झालेली होती, कारण याच्यामध्ये तुपाचा वापर थोडा मी जास्त प्रमाणात केलेला होता, त्याच्यामुळे ती खूप छान झालेली होती.
कारभाऱ्यांना तर खूप जास्त आवडली, पण ते गेले होते ऑफिसला आणि मग संध्याकाळी जेव्हा मी राहिलेली होती ती खाल्ली. तर मला मा मी खायच्या अगोदर त्यांनी सगळी खाऊन घेतली, कारण खूप सुंदर झालेली होती, टेस्ट खूप भारी होती. तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त टाकलं ना की छान होतात कुठलेही पदार्थ, पण जास्त तूप पण शरीरासाठी चांगलं नाही आहे. तरी इथं पाहू शकता बघा, इथं मी दूध टाकून घेतलं. दूध आणि पाणी हे दोन्ही मिक्स आहे, जास्त म्हणजे पूर्ण दूध नाही आहे याच्यात, पाणी पण आहे. कारण फक्त दूध टाकलं ना की ती पूर्ण घट्ट होते आणि एकदम अशी पांढरी पांढरी दिसते, वेगळीच दिसते आणि ती मला आवडत नाही. त्याच्यामुळे दूध आणि पाणी दोघांचा पण वापर मी नेहमीच करते खिरीमध्ये. तर आता बघा इथं आटत ठेवायची आपल्याला गॅसवरती, आटवून घ्यायची आहे थोडीशी. आता ही कशी लगेच टाकलेली आहे ना, मग लगेच गॅस नाही, थोडंसं एक पाच मिनटं तरी गॅसची फ्लेम कमी ठेवून थोडी शिजवून घ्यायची. साखर ॲड केली, थोडीशी वेलची पावडर ॲड ॲड करायची. आवडत असेल तर टाका, नाही आवडत तर नाही टाकली तरी पण चालेल. आता बघा कुकर पण इथं थंड होतोय आपला, अजून झालेला नाही आहे. तर तो झाला की आपल्याला भाजी करून घ्यायची आहे. भाजीसाठी मी आलं लसूण आणि कोथिंबीर हे ठेचून घेतलेलं आहे अगोदरच खलबत्त्यामध्ये. तर असं काय असेल ना कुठलं फंक्शन तर खूप जास्त गडबड असते, घरची कामं सगळंच असतं, त्याच्यामुळे दिवस फार कमी पडतो. आणि हा व्हिडिओ एडिट करायला मला जवळजवळ मी दहा दिवसानंतर घेतलेला एडिटिंग करायला, खरं सांगायचं झालं तर खूप लेट झालं. आणि नंतर मग कंटाळा येतो, एकदा वेळ निघून गेली की कंटाळा येतो, पण तरीसुद्धा केलेला आहे. म्हटलं ठीक आहे चला असो, लेट तर लेट, काय हरकत नाही. तर आता इथं खीर तर झाली आपली, आता आपण भाजी फोडणीला घालूया. इथं मी भाजी वाटाणा आणि बटाट्याची करणार होती, तर इथं पाहू शकता अगोदर तर साली काढून घेतल्या बटाट्याच्या आणि इथं कढई ठेवून घेतलेली आहे. आता साली काढून आपल्याला वाटाणे मी शिजवून घेतलेले आहेत, कारण हे ओले वाटाणे आहेत. आता इथं साल काढून झालेली आहे सर्व बटाट्यांची आणि वाटाणे शिजवून घेतलेले आहेत. आणि इथं आलं लसूण आणि कोथिंबीर ठेचून घेतलेली आहे. आता आपल्याला कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि नंतर भाजी फोडणीला द्यायची आहे. आजच्या भाजीमध्ये मी काय मसाला वगैरे टाकणार नाही आहे, तर ह्याच्यामध्ये आपण मिरचीचा ठेचा जो आहे तो करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे दुसरं काय टाकायची गरज नाही आहे आपल्याला. तर मी इथं कढईमध्ये तेल टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर याचा जो ठेचा करून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जिरं, थोडंसं मोहरी एवढं टाकायचं, हळद टाकायची आहे आणि काश्मीरी मिरची पावडर कलर येण्यासाठी टाकायची आहे आणि थोडीशी हळद आणि हिंग टाकायचं आहे, बस, बाकी काही टाकायचं नाही. आणि मस्त इथं पाहू शकतो आपली भाजीचं ताट असं पूर्ण तयार झालेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ अजून दुसरा एक पार्ट मी बनवणार आहे, वाढदिवस कसा साजरा केला ते. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.